ए पोरी, अगं मोबाईल काय पाहत बसली? आवर, मी तुझ्या आवडीचं भाजी केली आहे आणि गरम गरम चपात्या केल्या, खाऊन घे, मला रानात जायचंय.
काही गरज नाही एवढं लाडूगुडू करायला, कळलं ना तुम्ही? तसं आहे पण काय तू काय माझी सख्खी आई नाहीये आणि मी तुझी काय सख्खी लेक नाहीये. पोरींबिरी करती, काहीच गरज नाही आधी खावा दाखवायची. मी माझं बघन काय करायचं आणि काय नाही ते.
चित्रा, तू लईच बोलू राहिली बरं का आता.
हा मी अशीच आहे.
सावत्र जरी असले तरी मी तुझी आई आहे, लक्षात ठेव एवढं.
ते तुम्ही नाही सांगायचं मला काय नाही काय नाही ते.
अगं तुला अंतर नको पडायला म्हणून मी माझ्या पोटचं लेकरू होऊ दिलं नाही. हा, आणि तुला माझ्या पोटच्या लेकराच्या वर जीव लावला आणि तू असं म्हणते होय मला.
मग आता ऐकून दाखवणार का? आणि केलं काय उपकार नाही केले तुम्ही तसे पण माझ्या बापाने गंज पैसे दिले तुम्हाला.
आता बाई, अगं काय हे बोलणं? हा लय टमाटामा बोलती का तू?
टमाटा बोलत ना, बोलावंच लागत तसं. जा तुम्हाला शेताकडे जायचं असेल तर जा, आणि नका मा डोकं खाऊ. दिखाव करायला सांगा फक्त यांना. बावळट.
चालले मी रानात, भाकर खाऊन घे.
भाकर खाऊन घे. खाईन नाही तर काही करेन मी माझं माझं. जाऊ दे, जाते बी घेते खाऊन, हिच्यामुळे कुठं उपाशी राहते. अगं
ए चित्रा, ए पुरी चित्रा,
का होता त्या?
काय करू राहिली?
काही नाही, बसले होते.
बस. तू आई कुठे गेली?
गेली रानात.
रानात गेली का? जेवले का तू?
काहीच काय जेवली का?
काय बाय?
जेवायला सुद्धा ठेवलं नाही मला. एवढी एवढी अर्धी भाकर ठेवली त्याच्यात. मला वाटतं ती पण तुमच्याच नावाची ठेवली असं.
म्हणजे तुला भाकर ठेवली नाही म्हणजे ती खाऊन गेली का?
स्वतः गुपचूप खाऊन गेली, म्हणली सुद्धा नाही मला कधी थोडं खाय म्हणून. आणि ते कुत्र्याला पुढे 3 चपात्या टाकून गेली.
कुत्र्या?
मग माई नाही तर काही किंमतच नाही. आणि माझी सख्खी आई असती ना, मला कधीच उपाशी ठेवलं नसतं तिनं. आणि ही आई सावत्र म्हणून मला असं वागू येते.
बरं बरं थांब, येईल ती आता रानातून, मग बघतो मी तिच्या. मग असं करतो आता स्वयंपाक बनवतो.
जाऊ द्या, आता तेच करते मी. जोपर्यंत नाही होती तो मला कधीच पण चुली पुढे जाऊन दिलं नाही, दूर लागतो म्हणून.
मग आता उपाशी राहते का तू सांग बरं? हां, आपल्याला पोटला भूक लागली तर आपल्याला जे लागेल ते करून खायचं.
मला
घरात किराणा नाही का?
मला असं वाटतंय जेव्हा माझी आई गेली ना तेव्हा माझ्या आईने मला पण घेऊन जायला पाहिजे होतं.
कुठं?
जायचं होतं वरती घेऊन, मला उगाच इथं ठेवलं.
मी तुला काय अंतर दिला का तुला? आईच्या ठिकाणी बाप आहे ना,
मग ही आई कशी वागती?
तुला तिच्याशी काय घेणं आहे? मी आहे ना.
काय घेणं म्हणजे
तुला काय लागलं भागलं मी देणार आहे, घेणार आहे मी आहे. हा, तिच्याजवळ काय अटकलं धावलं?
नाही बोलली तर नाही बोलली तो अशी. हा.
कुचक्यावानी काय बोलायचं तर बोल, नाही तर नाही बोललेली बरी ना. स्वतः खाती पिती मस्त मजेत राहती.
बरं पाहता तिच्याकडे थांबा आल्यावर.
तुम्हाला जेवायचंय का?
मला जेवायचं आता, मी जेवेल नाही ना अगं.
बरं आहे ती अर्धी भाकर देते वाढून तुम्हाला, खा तुम्ही.
नाही नाही नको मग राहू दे, मी काही नाही जेवत. तिच्या का पाहत माय आता भूकच पळाली आता, मी पाहतो तिच्याकडं. हां.
हम्म.
किती जीव लावा बाई, पोरगी अशीच करते बाई मला, काऊन का ती नुसते धिसड पिसड करते आणि बोलते, खायचं नाही काय नाही काय नाही, माझ्या नावानेच ओरडते बाई, काऊन का माहिती. बापाला कायचे काही सांगत बसती.
काय काय बडबड करते?
काय नाही. तुम्ही कशाला आले इकडं?
आता पोरीला विचारलं बरं कुठे तू आहे, ती म्हणा मळ्यात गेली. मग आलो मळ्यामध्ये तो का.
हा घास कापायचा होता जरासा, पण इळाच नाही सापडायला, कुठं टाकला इळा मला काय कळायना.
मग घास तो काल कापेल ना, पण ते घास राहू दे इकडे वय अशी. ते पोरीला काय धुसफूस करीत राहते?
मी धुसफूस करते पोरीला?
मग तिला जेवायला दिलं नाही तो बरोबर. हां, कुत्र्याला 3 भाकरी फेकल्या.
आओ बाई कुत्र्याला,
हां, आणि टोपल्यात भाकर तरी ठेवली का तो? काय?
बाई काय काय खोटं बोलता तुम्ही.
हां
अहो मी दारात आज सकाळपासून कुत्रं आलं नाही, उलट मी तिला म्हणलं तुझ्या आवडीची भाजी केली, गरम गरम चपात्या खाऊन घे बाई, तर तीच मला बडबड करू राहिली आणि नको मला सांगून तू काय माझी सख्खी आई आहे का, आणि मला पुरी बिरी म्हणू नको, आणि तू सावत्र आई आहे.
हां,
तीच मला काय काय बोलू राहिली, तिच्या टेन्शन पायी मी तू इळा कुठं टाकला मला सापडायना.
तुला मी किती वेळ सांगेले, किती वेळ सांगेले त्या पोरीला शब्द बोलायचे नाही म्हणून.
अहो मी नाही बोलत.
अरे तिची सख्खी आई असती तर तिला असा त्रास दिला असता तिच्या आईनं.
अहो तिच्या सख्या आईने तिला जितकं जीव लावला नसतं ना त्याच्यावर मी जीव लावते, माझे बी आईचं काळीज आहे.
हा हा ना.
हा काय बाई ती पोरगी मामा काहून हातपाय धुवून लागली, मला काही कळेना बाई.
अरे तू निपुत्री राहिली म्हणून तुला कधी माणूस की नाही राहणार ही. हा मग तुला काय मग?
बाई मी निपुत्री राहिली? अहो त्या पोरीला अंतर नको पडायला म्हणून मी माझ्या पोटचे लेकरू होऊ दिलं नाही, आणि तुम्ही मला असं म्हणता होय.
हां, मग तुला समजेल का मग? हा, काळजाचा तुकडा बा आपला तो. हा, पोरडा रडत होती आता माहिती का?
अहो पण मी तिला काहीच बोलत नाही, तीच मला बाई काय करावं मुंग्याच.
हा, म्हणलं मी पहिलं मळ्यात जातो म्हणलं तिच्या पाहतो म्हणलं.
अहो पण मी तुमची शपथ कोण सांगते, मी तिला काहीच बोलले नाही, तुमची शपथ खाणार नाही मी.
अरे काय वागू राहिली काय? अरे अजून वर्षभर फक्त, मग लग्न झालं का जाईल तिथे तिच्या घरी.
अहो मी तर म्हणते तिचं लग्न लावू नका, ती लग्न लावून गेली का माझं घर सुनं होईल, मी तर म्हणते.
हां
आणि मी खरंच तुमची शपथ खोटं खाणार नाही, मी इतकं जीव लावते हो मी तिला, तिची इतकी काळजी करते.
हा ना. अरे पण तू अशी लग्न करताना मी तुला काय बोललो, मला एक मुलगी आहे, बरोबर?
अहो मग मी कुठं काय म्हणले तुम्हाला?
मग
मी तिला काही बोलत नाही, तुम्हाला काही बोलत नाही, मी कामाचे काम करते.
हां,
हा आणि ती पोरगीच मला काही बोलते आणि मागं तुमचे कान भरती.
काय कान भरती ती का लहान आहे का आता? हा
अहो पण आता काय करू बाई, तुम्ही ना कधी बी पहा बाई माझ्या मागं गपचूप लपून छपून पहा, मी काय तिला त्रास देते का?
असं नाही करायचं. तसं काय आपलीच पोरगी म्हणायची. हा,
हाय का आता? अहो आपलीच समजते.
आयला सावतर आहे ती, सावतर राहायचं राहते आहे ना, बरोबर झटका तो दाखवून जाते बा तुम्ही.
अरे देव खरंच बाया चांगल्याची दुनिया नाही, खरंच चांगलं वागलं ना, खरं सावताराई सारखं वागले असतं ना, धुसफूस केलं असतं ना, मग कळालं असतं काय ते.
हा अरे पोर सकाळची उपाशी आहे, माहिती का?
हा?
अहो आता मी तुमची शपथ खोटी नाही खाणार हो.
शेवटी मी म्हटलं तिला, म्हटलं बाई असं करतो आता ना बनवून घे आणि पोटाला उपाशी नको राहू, खाऊन घे.
एवढी एवढी तळतळ करून तुम्हाला मी सांगू राहिले तरी तुम्हाला माझा पाट आहे ना.
मी तोपर्यंत जातो म्हटलं तिच्याकडे पाहतो म्हटलं.
थांबा, मी माझ्या भावाला फोन करून सांगते आणि मी खुशाल जाते बाई, जाऊन दे मरू दे बाई.
अरे काय बोली ते भावाला आणि भावाला. हा बोलतो भावाला, बोलो चल.
बाई मला एकत्र आला बाई इथं आता.
हा बोलो.
काय बाई.
नाही तो अशा बाना बाना लाईनला. हा
हॅलो दादा, इकडे ये रे जरा, तू सगळं काम सोड आणि पहिले ये बरं जरा.
हॅलो, एवढं काय झालं?
अरे तुझं दाजी पाय ना, ती पोरगी बी मला लई काही काही बोलती बाबा, जरा ये बरं तू इकडं, मला नाही राहायचं इथं आता.
तुला हात नाही का?
आता काय मारू का मी त्यांना? तू ये बरं एकदा इकडं.
तू तर तिकडं आलं तर लय सांगते महापूरचं भूषण.
हा भाऊ मी गण चांगलं सांगते सगळं होते, पण काय करू ती पोरगी काही तुझ्या दाजीचे कान भरून देते मला, काही तू बोलू राहील तुझी दाजी बी. तू ये बरं पहिले इकडं, लवकर ये.
बरं येतो तू.
पाहिलं काय म्हणला माझा भाऊ?
काय
मी माझ्या माहेरी गेले तरी माझे ते पोरी.
काय तो तर असा फोन ऐकत हे तो तिकडून बघतोय, तो का हात नाही का? नाही का?
मग आता काय करा तू?
म्हणजे हा शिक आहे का तुमचा?
हा हा खानोटा नीट बोला जरा, उलट तो चांगला म्हणला.
म्हणजे असा कानून आहे का तुमचा? हा फोकाट नाही तो आले दोन झाले, फोकाट नाही दोन झाले.
हा
हा पहिल्या जवळ राहील नाही याच गुणामुळं दातच पाहिजे आले.
ओ तुम्ही मागचं काही काढायचं नाही, तुम्हाला पहिले
हो दाजी,
हा
सांगून ठेवते.
अ काय झाले? काय झाले?
तो आज बरे विचारणार मला काय विचारतो?
नाही नाही, काय झालं तुम्हाला? म्हणून नाही, काय झालं?
हा तुला उचराकडे आला बोलायला.
तिला अर्जंट फोन केला.
हा काय अर्जंट केलं पाहिजे? याला पण सांगेल होतं ना मी का मला मुलगी म्हणून. हा अरे बाई पोरटा नजर रडती ही खाऊ पिऊ घेते, खाऊ पिऊ घेते, साईडला निघून येते आणि मग पुरीला टोपल्यात पाहायचं तर टोपल्यात भाकरीचं कुटका नाही, कुत्र्याला 2-3 चपाती फेकून द्यायच्या ना रे.
मग तिला काय आम्हाला माहिती नाही का? का बरं? का बरं?
ही कोणती वागणी चालेल?
अगं बाई थोडी जास्त
हा
सारं खोटं बोलू
करायचं आपण
हा
राहिले हे आणि यांची लेख, दोन्ही लेख खोटं बोलतात, उलट मला इतका त्रास देतात ते.
आणि मी तर जेवेलच नाही रे भाऊ सकाळचा.
हा
हा काय
का उपास आहे का?
चला तुम्ही घरी,
आता तुझी बहीण काय करते तिलाच माहिती फक्त बस.
तुम्ही घरी चला फक्त, तुम्ही घरी चला आणि खरं खोटं करा.
हा काय कर?
चला चला चला
हा हा चाल घरी चल, चल रे चल शिरपत चल.
आता काय व्हायचं का?
हे
सुखात खात सुखात राहत होतं.
चला. हे पा कशी मोबाईल पाहत बसलेली आहे आणि बघा आता तुम्हीच बघा.
मग आता मोबाईल नाही पाहिजे मग ती काय उड्या मारील का?
हा बघा, अहो तिला कामधंदा काही करता येत नाही, मी तिला काम सांगत नाही, काहीच काहीच नाही.
हा हा
का ग बाई, मी तुला जेव म्हणले होते की नव्हते? हा तुला म्हणलं तुझ्या आवडीची गरम भाजी केली, चपात्या केल्या, खाऊन घे, मला रानात जायचंय. तू काय म्हणली मला? आणि तुझ्या बापाला काय म्हणली तू? तुला जेवायला नाही दिलं, अर्धी चपाती टोपल्या ते कुत्र्याला 3 भाकरी टाकल्या. हा
मग अर्धीच भाकर होती त्याच्यात.
बरं मी काय म्हणतो दाजी, या बाशीला माझ्याकडे घेऊन जाऊ का 8-4 दिवस, महिने 2 महिने?
मी नाही जात बाई कुठं, मी कधी गेली पण नाही.
ते ना दा मग तिच्या बापाचं घर सोडून जात नाही ना कुठं.
ते काय लोकच घर, मामाचंच घर आहे ना.
हा असं आहे ना,
नाही मी नाही जात, मी कुठंच जात नाही. जशी आई गेली तसपासून मी कुठंच नाही गेले घराबाहेर.
पाहिलं का आता?
तिला करमत नाही कुठं.
मग कर मग इथं बरे मोबाईल पाहत बसती.
मग मग मग
करमलं नाही मग काय करायचं?
एक काम करा,
हा काम नको काहीच घरातलं करायला.
हा
आता लग्नाला आली, लग्न करून टाका, म्हणजे तुमच्या भांडणं वांधणार नाही.
नाही नाही लग्नच करायचंय मला, पण ती थोडी शिकती म्हटलं अजून ती म्हणा शिकायची दादा.
काय नाही काय नाही, शिकून ती काय कलेक्टर वाहणार नाही.
मी काय लगेच लग्न नसते करत.
मला जॉब लागल्यावरच लग्न करेन मी.
हे असं आहे, मग आता महापुरीचं चंदा तो आहे, तिला सर्व्हिस लागायचं आहे ना भाऊ.
पहिले तुम्ही तिला विचारा, ती आज काहून बोलली तुम्हाला मी तिला खायला दिलं नाही.
आणि बोलतीच आई नाही, मला हुसुक धुसुक करीत राहती.
पाहिलं किती खोटं बोलते.
हा खोटं बोलती.
पोर नाही खोटी बोलणार मावाला शाले.
म्हणजे आता मी खोटं बोलते का?
म्हणजे माझी बाहेर खोटी बोलती का?
तुझी बहीण खोटीच बोलत
माझी बाहेर खोटी बोलती? आमच्या इकडे आली तर एक दिवस मुक्कामाला राहते म्हणे माय पोर एकटी घरी, माय पोर एकटी घरी टाक गेली.
हा हा, आणि लगेच निघून येते मी.
मग आता नेमकं करायचं काय?
तुम्हीच बघा बाई काय करायचं ते आता.
नाही काय ठरवायचं सांगा मला.
मला काय माहित नाही नाना, बघा तुम्ही तुमचं,
मग मी निघून जाऊ की इथून आता?
मला नाही माहिती ते काही.
मी काय होतो तुम्हाला लय पुढच्यामुळे काय माय माय बहीण घेऊन जातो.
अरे बाबा तुला घेऊन जायला नाही बोलावलं ना शिरपत, दोन गोष्ट समजेल सांग.
मग अरे समजून सांग बरं.
पुरीची जाते माय आई मरेल तिची.
मी काय होतो तिच्या माग मला तो राहायला लागणार आहे.
आणि मग
तो विषय नाही, पोरं ऐकूनही घेत ना काय गोष्टी दाखीनच यायची नाही.
पण आईची माया तर दाखवली का नाही ती हिला? कवा लोकांच्या घरी गेल्या हो.
ए बाई तू ना आपली म्हणून सांभाळ.
हा अहो घासाचा घास बनवल्या देवा टपक्यात. ए बाई चित्रा चाल.
तुम्हाला कमी पडलं ना मला फोन कर, मी बाजार करून देतो.
अरे बाबा मा का काय कमी आहे विचार बरं तो बहिणीला.
अहो तुमचं गेलं बाई सगळं, माझं कोणीच ऐकून घेत नाही बाई. मी काय करू आता? मी काही बोलत नाही, जीव लावते, घासातला घास देते, सारं करते मी.
निमी उतरली माय बहीण निमी.
अहो हीच मला उठसूट नुसती टोचून बोलती, तू काय माझी सख्खी आई नाही, तू माझी सावत्र आई आहे, सारखी तेच बोलत ती.
हा मग काम सांगायचं सगळं. मग नाहीच आहे तर काय बोलणार आहे मी?
अब तू काल अशी म्हणती सावत राहीन येते. हा म्हणजे म्हणजे तुला असं म्हणायचंय,
जाऊ तुमचं ना असंच आहे.
मांडलं ना तर काय
तुला असं म्हणायचंय दादानी बायको केलून पस्तावा झाला का?
तसं नाही, पण आई नाही चांगली वागत माझ्याशी, मग मी काय म्हणणार? मला काम सांगते सगळं करते, सगळं मी करीते.
काय करू बा?
जेव्हा आई होती तेव्हा तर मला स्वयंपाकाला पण लावत नव्हते.
हे बघ शालू, शाले पोरा अभ्यास करीत राहील, तुला सांगतो ती काय कामधंदा करणार नाही.
अहो, कुठं 10 पोरं तेव्हा सांभाळायची, एक पोरगी नाही तर ती सांभाळा नाही यांना.
हा मग
मी काय होतो विषयातला विषय एक, जेवाच्या टायमाला तुम्ही समक्ष राहा.
हा हा, तुम्ही राजा मी देते की नाही बघा खायला.
बर हा हा
सकाळ संध्याकाळ आहे ना नियमानं तुम्ही दोघांनी शेजारी सकाळच्या पारी.
नाही संध्याकाळची राहते ना आमच्या बरोबर जेवायला, पण सकाळी काय होतं दिवसभरात यायचं.
मी काय होतो तुम्ही ना समक्ष बसायचे, तिघांनी संगच खायचं.
आता काय राहते माहिती शिरपत, आता दिवसभर मला बाहेरचे उद्योग राहते, आता मी सारखं घरातच थांबून राहू का?
घरचे मिटवा उद्या का मग बाहेरचे मिटवा, आधी उद्या घरचे
हा
तुम्ही आहे ना काय करा, ते भाऊजी आहे ना त्यांना फोन करा आणि त्यांना बोलवा.
मिटवा.
त्यांनी सारं पाहिलेले, त्यांच्या समोर मी हिला जेवायला दिलेले दुपारचं.
आता काय बावजीला न्यायला बोली ती जगाला तमाशा दाखवी दाखवीत आपल्या घरातलं बाहेर
मग आता तुम्हाला,
नाही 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 खरं.
घरातलं बाहेर आणायचं का?
पण तुम्हाला बायकोवर भरोसा नाही ना.
हा म्हणजे काय मी चुकीचं बोलते काय?
अरे तू जर बापुरी जर अशी आडाआड केल्या हो. हा?
बरं कुणी ऐकले? ऐकलं कोणी?
ते भाऊजीने बी ऐकलं होतं,
कोणचा भाऊजी?
ते सामा भाऊजीने.
समाना लाव बरं.
लाव फोन, मी बोलतो, मी बोलतो लाव.
आयला लोकायला लय उद्योग सुद्धा त्यानं.
यांना तर
हॅलो, अहो सामा भाऊजी जरा आमच्या घरी या हो जरा.
हॅलो, बोला ना वहिनी. काय काम आहे का?
हा कामाचे, या बरं जरा.
हा बरं बरं आलो.
हा
हं.
त्यानं पाहिलं असतं त्याला लगेच निवड होईल ना.
हा वजा वजा हा मग काय.
हा मी काय माझं बायकोवर भरोसा नाही, तुमच्या लोकांवर भरोसा आहे. मला राहायचंच नाही इथं आता. मला आहे ना दादा घेऊन चाल, मला नाही राहायचं.
लोकांना भरतो म्हणजे आता मी लोक आहे का? पाहिलं ना, म्हणजे आता मी लोक झाले
हम्म.
पाहिलं का,
बरोबर. त्याच्यामुळेच मी म्हणते ही सख्खी आई नाही, सावत्र आईच आहे.
पाहिलं का आता?
आणि हे बघ तुला एक सांगू का, आणि तू तू राहू राहू म्हणजे ना जायचं जायचं आणि निघून गेली तरी चालेल, मला काय फरक पडणार नाही.
हा मग आता काय? बर
हा ए आता रे करील मी शेरप्या घासत आण
हाताना करावं लागणार, हाताना.
राम राम.
नको.
कधी आले पाहुणे?
यावं ना माझं कावाच आहे मिटवायला.
आज यासाठी हा मिटवायला काय मिटवायचंय?
पोर म्हणते आई मला भाकर देतो आणि आई म्हणते मी पुरुषीला ठेपतो तरी पोर मा नाव काढीत नाही.
तुम्ही मला सांगा, त्या दिवशी तुम्ही आले होते, तुमच्या समोर मी हिला जेवायला बिवायला दिलं की नाही?
हा
हिला मी काही बोलले का?
हा मग किती जीव लावायचे वहिनी?
हा हिला मी माझ्या पोटच्या पोरीसारखा जीव लावते.
हा नाही नाही, लय माझ्या क्षेत्राची.
हा आणि ती म्हणते बापाला की मी त्याला खायला देत नाही, सावत्राई आहे माझी, मला त्रास देते, हिडीस करते.
मग ताई नको ना असं करू, कशाला कलंक लावते बिचारीला, एवढे जीव लावायचे तुला.
हा
अगं असं काय एवढे जीव लावणार नाही तुला. हा
नसतं तर मी वाणीकडे एकटाच आहे मग मा बापान कमुटले माय बहीण घेऊन जातो.
हा नाही नाही, अहो त्या वहिनीची काय चूक नाहीये. ही आहे ना, ही थोडीशी खोडसाळसारखी करते. हा ही पोरगी आहे ना, हिचे ना, हिला आहे ना, हिची चूक नाही.
ऐका ऐका दादा ऐका,
तिची मैत्रीण ना, तिनं हिला सांगितलं. त्यांच्या गप्पा ऐकल्या होत्या मी एकदा.
कोणा कोणती मैत्रीण का तवाली ती काजल?
काजल, हा काजल.
हा त्या काजलचा काय काढते ना?
हा
ती नांदली का का नवऱ्यापाशी?
हा सांग बरं.
लय आगाव, लय आगाव बाई ती बर का.
तिनं माणसात माणूस ठेवलं नाही.
हा
काय म्हणली तुला ती? हा काय म्हणली?
सांग आता खरं सांग.
काही नाही, ती म्हणली की सावत्राई कधीच आपली नसती. आणि खरं मला पण तसंच वाटायचं की सावत्राई खरंच आपली नसती म्हणून ती कुचकटवाणी वागती. आणि तसे पण मी पिक्चरांमध्ये पण पाहिलं होतं, सावत्राई नुसती कुचकटवाणीच वागत राहते, खडूसवाणी वागत.
अरे बाबा, पिक्चर पाहुणीचं डोकं फिरलं पा.
तिना पिक्चर
ते पिक्चर मधला बाई डोक्यातून काढून टाक. हा तुला किती दिवस राहायचं आमच्याकडं?
म्हणजे पिक्चर आणि ते काजल ते सांगेल सगळ्याचे एकत्र परिणाम झाला तिच्या डोक्यावर.
पाहिलं ना?
बरं
आणि तो बाप मला फाडाफाडा बोलून घेतो.
मग
हा
पिक्चर मध्ये सावत्र आहे औषध पाहिजे
हा
हा
तुला पाहिलं का?
पाजलं का औषध? पाजलं औषध तुला?
नाही
मग सांग मग आता खरं खोटं तुझ्या बापाला काय ते.
पण बरं का पाहुणे, ही वहिनी ना मला माहिती आहे, वहिनीची इतका जीव आहे ना, त्या वहिनीनं पोरसोर सुद्धा म्हणून देत नाही माहिती आहे का?
अहो माहेरी गेले तर मी एक दिवस बी राहत नाही हो, लगेच जाऊन लगेच येते, एक पोर घरात एकटे म्हणून.
मग हा मग
हा
मा बहीण
पण आहे ना, आपण किती बी जीव लावला ना, आपलं ते आपलंच असतं.
मला सर मा बहिणीने सगळं सांगितलं, पोर सोर का झाले नाही?
हा हा
एक येते नाही ती पोर याला एकत्र देऊन देत नाही.
बाबा हा ते कोणी हे बी काजलच सांगितलं काय तुला?
बाई, असं काही काय बोलत बाई, असं काही नाही हो, मी काही नाही दादा, झाली माही चूक गड्या, पण एवढे पण नाही काही.
मग हा
मला वाटलं की खरंच मला माई सावत्र आई त्रास देईन म्हणून, पण खरंच आईने मला कधीच नाही त्रास दिला.
नाही त्रास दिला ना, पाहत झालं ना, क्लिअर झालं ना आता.
ऐका ऐका तुम्ही
म्हणजे आता तो तिला किती मारलं रानात जाऊन, किती बोललो तिला, तिच्या भावाला बोलून घेतलं. हा
जाऊ दे आई, चुकलं माझं, मी नव्हतं असं वागायला पाहिजे तुझ्यासोबत, पण आता मला माझी चूक कळली.
कळले ना?
हा.
हा मग
आता असं नको वागू बाई. मला तरी तुझ्याशिवाय कोण आहे बरं? हा, तू माझा लेक आहे, तूच माझी लेक आहे, माझं सगळं काही तूच आहे.
हम्म.
हा.
हे बाबा सावतर जरी असलं ना, सक्क समजलं ना, लगेच प्रेम तयार होतं माहिती का? मग
जीव लावला तर रानते बाकरू जवळ येतो.
हा पाहिलं ना दोन्हीचे चेहरे किती खुलले आता.
मग ते मला काय झालं माहिती का, इकून झालं आड आणि इकून झाली वीर, तर बाजू उचलाव कोणाची, धराव कोणाची, काय राहते बरोबर की नाही असं.
हा हा नाही, सत्याच्या बाजून चालायचं, सत्य पकडायचं, सत्य कोणाचीच बाजू घ्यायची नाही.
आता शेवटी मला बायकोलाच बोलायला लागलं, पुरीला बोलताच यायला ना हो असं.
पण चित्रा तू मला पण बोलली होती ना, काजल असं असं बोलली, मला पण सांगितलं होतं ना.
हा.
आणि त्या काजलचं ऐकू नको काय आता,
हा
नाही, आता मी तिच्या घरी जातच नाही.
बंद कर जाणार.
आणि तिला तुझ्या घरी येऊ नको देऊ, तुम्ही तिला बंद करायचं काजलला.
हा मग
हम्म.
हा
आता मी तिला येऊन देते का दारात? हा, ती माझ्या घर फोडायला निघाली होती.
तिना 50 माणसाचं कुटुंब होतं, माणसाला माणूस एक नाही ठेवला.
हा लय चाटळ बाई.
हा.
अग अगे दाना फांग केलं, दाना फांग करा ना.
हा मग
बर बर, आता तिच्याशी बोलायचं नाही आणि तिथं जायचं नाही.
जपुरी नांदोबा त्याला बोलू घेतले घरी,
हा.
तिचा नंबर ब्लॅकला टाकून दे.
हा हा नाही ना,
नंबर नाही माझ्याकडं. हम्म.
आता आहे ना गुपचूप कॉलेजला जायचं, अभ्यास करायचं, जेवण करायचं आणि चांगलं मोठं ऑफिसर व्हायचं.
बरं एवढं तरी बरं आहे.
हा.
हा.
हा
आणि तुला जर काय अडचण आली तर मला फोन करायचा, मी तुला पैसे अडकी देत जाईन शाळेमध्ये.
हा. हा.
पैसा नाही का विचारपत
मला कुठे 100 पाचशे
नाही ते तुला लग्नात काय करायचं ते कर बाबा.
लग्न आहे ना बाई, संसार मी आणि पंगत येणार सवती.
हा बस मग राहतच काय लग्नामध्ये मग.
तुम्ही कायचे गुलाब जांभळाचे माग.
हा
आणि मी पण एक वस्तू भारी घेईल माझ्या आवडीची.
बरं दादा. हा. हा.
हा
बरं आता आहे ना तुम्ही बसा, मी आता चहा टाकते.
बर चहा कर काय, चल
हा.
बरं
चल.
ए चल
चल आई.
चल.
चला चला, मस्त चहा करा, कडक कडक चहा पिऊ मस्त पैकी.
चल सामा चल. हा.